आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी, लढलो अन जितलो भी, काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी, या मातीन दिलं बळ लढण्याला अन भिडण्याला.
आमचे बंधू धडाकेबाज नेतृत्व विटा शहर राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष माननीय श्री सचिन दादा शिवाजीराव मेटकरी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते माननीय श्री संदीप भैया मेटकरी व समस्त मेटकरी परिवार, अधिराज उद्योग समूह विटा.
जीवाहून प्यारा रे तूच माझा यारा, तुझ्यावर ते वार स्वतः झेलीन मी. अरे हिम्मत कोणाची
आमचे बंधुतुल्य मित्र, राजा माणूस, युवा नेते माननीय श्री सचिन शिवाजीराव मेटकरी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संजय राव धडस, संदीप भैया मेटकरी, अधिक धडस, रुद्र मेटकरी, विराज धडस, निलेश पंढरपुरे, हर्षल धडस व सात्विक डेकोर विटा. पडळकर गटाने तालुक्यात लावली टाईट यंत्रणा. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य शिबिरांचे आयोजन. भाजपचे धडाकेबाज नेते, जत मतदारसंघाचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने खानापूर तालुका युवा मोर्चाच्या वतीने प्रत्येक गावामध्ये मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या उपक्रमाची आज सुरुवात झाली असून पहिल्या शिबिराचे उद्घाटन ब्रह्मानंद पडळकर यांच्या हस्ते आळसंद येथे पार पडले. त्यानंतर वाझर व जाधवनगर येथेही शिबिरांचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी भाजप ओबीसी जिल्हाध्यक्ष संग्राम माने, तालुकाध्यक्ष दाजी पवार, माणिक काका शिंदे, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष निलेश पाटील, तालुका सरचिटणीस सुशांत पाटील, तालुका उपाध्यक्ष राजेश जानकर, राहुल मंडले, मयुरेश गुळवणी, सागर सोनवले, उदय नलावडे, कृष्णा देशमुख, गणेश जाधव यांच्यासह मान्यवर मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होती. एकदा खाल तर परत परत याल, चवीचं खाणार त्याला आम्ही देणार. ओम श्री गुरुमाऊली मसाले. मटणाचा तांबडा पांढरा रस्सा असो की शाकाहारी रस्सा, चटणी फक्त ओम श्री गुरुमाऊलीची. आमच्याकडे शुद्ध तेलात बनवलेली चटणी मिळेल. विविध प्रकारच्या शेवया मिळतील. विविध प्रकारच्या रश्श्यांसाठी लागणारे वाटण मिळेल. आम्ही अत्याधुनिक मशिनरीवर शुद्ध तेलात चटणी बनवतो. विविध प्रकारच्या मसाल्यांसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम श्री गुरुमाऊली मसाले सेंटर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी विद्यालयाजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.